बोपदेव घाटामध्ये शस्त्राचा धाक दाखवून लुटमार करणाऱ्या गुन्हेगारांना कोंढवा पोलीस पथकाने केले जेरबंद. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे आशुतोष संजय कुमार राज हे त्यांच्या मित्रांसोबत बोपदेव घाट येथील टेबल पॉटवर येवलेवाडी, कोंढवा, पुणे येथे गप्पा मारत बसले असताना त्यांच्या पाठीमागून दुचाकी गाडीवर आलेल्या तीन अनोळखी इसमांनी शस्त्राचा धाक दाखवून तसेच हाताने मारहाण करून त्यांना पाच हजार रुपयांची मागणी केली. त्यांच्याकडे व मित्राकडे रोख पैसे नसल्याने जबरदस्तीने ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यास भाग पाडून ते तिथून पळून गेले. सदरचा गुन्हा घडल्यानंतर कोंढवा तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व तपास पथकातील अंमलदार यांनी तपास सुरू केला असता पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार शाहीर शेख व लक्ष्मण होळकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बोपदेव घाटातील फिरण्यासाठी गेलेल्या मुलामुलींना पुन्हा लुबाडण्याच्या उद्देशाने हे आरोपी येणार आहेत. ही माहिती कळताच तपास पथकाच्या पोलीस स्टाफने तिथे जाऊन त्यांना ताब्यात घेऊन या ठिकाणी येण्याचे कारण विचारले असता त्यांनी सदर ठिकाणी बसलेल्या मुलामुलींना लुटण्यासाठी आल्याचे सांगितले. सदर आरोपितांचे पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान अद्यापपर्यंत दोन दुचाकी गाड्या, दोन धारदार कोयते, एक धारदार सुरा, तीन मोबाईल फोन असा एकूण एक लाख बहात्तर हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पाच जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस केले आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक बालाजी डिगोळे हे करीत आहेत. प्रतिनिधी Riyaz Mulani, Times nine Marathi, Pune.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.